संसार त्रसिताचे दुःख विसरावया नाही एक श्री चक्रधरुन सोनी कवणी नव्हे श्री स्वामी आज या ठिकाणी अतिशय मंगल वातावरणामध्ये धर्मरूप अधिष्ठान असलेलं हे अनुसरणाचं कार्य मंदिर उद्घाटन काल पंचावतार उपहार विधी संपन्न झाला आणि आज ही होत असलेली धर्मसभा प्रस्तुत धर्मसभेला सभाध्यक्ष म्हणून असलेले कविश्वर कुलाचार्य परमपूजने प्रातस्मरणे आचार्यप्रभर श्री अंडीकर बाबाजी त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य अखिल भारतीय मानव परिषद अध्यक्ष श्री बाबाजी त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य अमरावती निवासी आचार्य प्रवर आचार्यप्रवर स्नेही श्री बाबाजी त्याचप्रमाणे कवीश्वर कुलाचार्य वृद्धपूर येथील बाबाजी त्याचप्रमाणे कविश्वर कुलभूषण आचार्यप्रभर श्री भोकर निवासी श्री गुंफेकर बाबाजी त्याचप्रमाणे आचार्यप्रवर शिकरापूर येथील बाबाजी प्रवर श्री कापूसकरणीकर बाबाजी त्याचप्रमाणे मांडल्य कुलाचार्य परमपूजनीय आचार्य आचार्यप्रवर श्री बाबाजी आचार्य प्रवर श्री बाबाजी त्याचप्रमाणे आचार्यप्रवर श्री पातुरकर बाबाजी आचार्यप्रवर श्री पाथरीकर बाबाजी आदरणीय श्री सात्विक मणि दादाजी आचार्य प्रभार श्री अंकुर्णेकर बाबाजी आचार्य प्रभार श्रीदारकर बाबाजी आचार्य प्रभार श्री फुरकुटवाडी येथील श्री बांधेशकर बाबाजी आचार्य प्रभार फळेगावकर बाबाजी लहान मुलांना सर्वांच्या उपस्थित सर्वच आचार्य ज्यांनी आपले स्वागत पर विचार व्यक्त केले असे आदरणीय आचार्य प्रभार या धर्म सभेला स्वागत रूपाने आपले विचार व्यक्त करून असलेला अनन्य असा संबंध बदनापूर येथून असलेले महाराष्ट्र अधिकरण आचार्य प्रवर प्रातस्मरणीय श्री मोठे बाबाजी आणि कैवल्यवासी श्री प्रवर परांडेकर बाबाजी यांचा असलेला अनन्य संबंध आणि या रूपाने व्यक्त केलेले आपले विचार असे बदनापूर पैठण निवासी श्री बाबाजी आदरणीय प्रवर श्री बाळापूरकर बाबाजी सर्वच विद्वतज त्याचप्रमाणे जवळच बांबोरे या ठिकाणी ज्यांचं शुभचिंतन आहे असे आदरणीय प्रवर अतस्मरणीय महाराष्ट्र अधिकर्ण श्री मामाजी सर्वच संत महंत तपस्विनी वासनिक बंधू भगिनी आपण संन्यासाला आमच्या साधनदत्तांनी सुद्धा पूर्वापार परंपरागत अनन्य असं सा महत्त्व दिलेलं आहे कारण जीवनाचं उद्धरण कार्य जर करायचं असेल तर अनुसरणाशिवाय ते शक्य नाही एखादा वास्वी म्हणेल मी कर्मराहटीमध्ये गृहस्थासन धर्म आचरण करता करता अनन्याशी ईश्वर भक्ती करून मला ईश्वराचा पुणसंबंध होईल परंतु आमचं शास्त्र सांगते वांचौन, वांचौन की त्याला क्षपण्या वांचून अनुसरल्या वाचून ते शक्य नाही यासाठी अनुसरणाची गरज आहे त्यागाची गरज आहे स्वामींची सुद्धा अनुसरावे ही खावणी आहे आणि म्हणून त्या खावणीला अनुलक्षण आमच्या सर्वज्ञांनी व्यसनभूत अवतार धारण केलेला आहे अनेक अवतारांना अनेक अनेक आहेत कोणाला फोडायचे व्यसन राज्य व्यसन असतील कोणाला देवायचं व्यसन आहे पण इथं परावराचा स्वीकार केलेला आहे यतीमुनीचा वेश धारण केलेला आहे आणि त्या यतीमुनीच्या वेशाला अनुलक्षून स्वामी निढळावरती स्वीकार ठेवणी अनुसरणाच्या त्या पुरुषाची वाट पाहतात की आज अनुसरेल उदया अनुसरेल आणि म्हणून ज्या दिवशी तो ईश्वराला अनुसरतो अनन्य भावे शरणांगती पत्करतो त्या दिवशी त्या साधन दत्ताला सुद्धा त्या जीवात्म्याचा आनंद होतो आणि तो आनंद म्हणजेच एक जीव उद्धरणाला पात्र झालेला आहे आणि तो पात्र झालेला जीव तो शेवटाला त्याचं अनुसरण गेलं पाहिजे स्मृती स्थळात असं म्हटलंय की हंगा वानिता काही गडदे पडिला आजच त्याची प्रशंसा करता येणार नाही तो त्याचा अनुसरण धर्म जोपर्यंत शेवटाला जात नाही तोपर्यंत त्याला मातृत्व पितृत्वाच्या फळाच्या करवा वगैरे जे काही असेल ते त्याला ते लागू होत नाहीत आणि म्हणून त्यासोबतच अनुसरण धर्मासोबत ईश्वर ज्या कार्यात जो परमेश्वराला शरण जात असतो अनुसरणाचा असं मर्म आहे या ईश्वर धर्माच्या त्यागाचा असं मर्म आहे की ज्या दिवशी तो शरण जातो त्या दिवशीला त्याच्या कर्माचा जो झरा आहे त्याचं जे कर्माचं जे काही मीटर आहे ते प्रतिबंध होते आणि ते कर्माचं मीटर प्रतिबंध झाल्यानंतर इकडे त्या दिवसपासून ते ईश्वर कर्म चालू होतात ते सुद्धा कर्मच आहेत पण ते ईश्वर कर्म आहेत जे जे करतो यत् करोशी यदनाशी योशी ददाशीप्यशी कौंतुष व मदलपण या अनुलक्षाने की ते जे जे करणार आहे ते ईश्वराला अनुसरून त्यालाच आम्ही दैव राहाटी असं म्हणतो कर्म म्हणजे देवता आजपर्यंत तो कर्माच्या अधीन असतो म्हणजे देवता रहाटीच्या अधीन असतो पण ज्या दिवशी तो संन्यास धर्मात पदार्पण करतो त्या दिवशी तो एका परमेश्वराचा होत असतो ईश्वराचा मार्ग हा एक आहे परमेश्वर हा एक आहे ही संकल्पना अवघ्या जगाची आहे ब्रह्मांडाची आहे सगळ्यांना माहिती आहे एक परमेश्वर आहे म्हणून स्वामी सुद्धा म्हणतात की पुरुषाद्य मार्ग अनेक आहेत ज्या विचारधारा काही उदयाला येतात काही संपुष्टात येतात काही विचारधारा तोटक रूपाने चालू असतात पण परमेश्वराचं जे काही विचारधारेचं जे बीजारोपण आहे पुन्हा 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 अवतार धारण करतात आणि पुन्हा पुन्हा ज्ञान देऊन जीवाला उद्धरणाचं कार्य अनेक अवतार अनंतपरीने करत असतात अशा प्रकारानं आमच्या साधनदात्याने जीवाचं हित लक्षून घेतलेला हा येते वेश आणि त्या अनुलक्षणच स्वामींनी त्यागाची प्रशंसा केलेली आहे आपण पाहतो की जे काही भक्त ईश्वराला प्रिय असतात जे गोष्टीनं ते अनुसरणाने युक्तत्वाने आपल्या क्रियेने सेवेने दाश्याने परमेश्वराला दोषवित असतात त्यांच्याविषयी ईश्वराच्या मुखातून सुद्धा उद्गार निघतात ते प्रशंसित उद्गार असतात आणि ते स्वीकारवाचक असतात तो परमेश्वराचा एक स्वीकार असतो ज्यांनी ज्या ज्या क्रियेचा आपल्या अंतर्मनातून केलेला जो एक भाव असतो ईश्वराला समर्पित केलेली एक जी आपल्या समिधा आहे ती परमेश्वर भावाच्या रूपाने स्वीकारत असतात मग ते सन्निधान असो का असनिधान असो आजही परमेश्वर समर्थ आहे त्या परमेश्वराचं कार्य समर्थ आहे तो पाठीच्या आणि आपल्या मागे उभा आहे आणि म्हणून प्रत्येक क्रिया ही परमेश्वर जीवात्म्याची स्वीकारात घेत असतात कारण अनुसरण हा जो धागा आहे तो ईश्वराशी जोडलेला आहे गुरु एक निमित्त असतात रस्ता दाखवण्यासाठी गुरु हे मार्गदर्शक असतात पण प्रत्यक्ष जो संबंध आहे तो परमेश्वराचा या जीवात्म्याशी असतो आणि म्हणून अनुसरणा हा ईश्वराशी जुडलेला आहे जसं तुमची सोयरीक एकमेकांशी जुडल्या जाते तसं इथे अनुसरणाच्या माध्यमातून भक्त आणि ईश्वर या दोघांचं जुडलेलं हे अतूट नातं आहे आणि म्हणून स्वामींनी खेळी गुरुची प्रशंसा केली आहे की हा त्याग जो आहे हा सत्वस्थ आहे त्याग जो आहे हा सत्वरूपातून सारला साधला जातो तिथे कुठल्याही प्रकारे प्रापंचिक जीवनाचा जो काही तुमचा रजतमयुक्त भाव असतो तो त्यामध्ये नसावा आणि म्हणून परमेश्वर निर्गुण आहे परमेश्वराचं कार्य निर्गुण आहे त्या परमेश्वराची साधना निर्गुण आहे आणि निर्गुण साधनेचे आपण उपासक आहोत आणि म्हणूनच प्रत्येक क्रियेमध्ये सारखेपणे जरी असेल पण सारखे पण असून सुद्धा त्यामध्ये वेगळे पण हे ईश्वर धर्माचं वैशिष्ट्य असते यालाच ईश्वरीच्या विरुद्ध धर्म असं म्हणतात जो त्या परमेश्वर धर्माला समजून घेतो स्वामी श्री महाराजांनी खेई प्रशंसा केली त्याग गोईचा स्वामी श्री चक्रधर महाराज डोमे ग्रामला असताना गुंफेमध्ये स्वामींचं वास्तव्य आहे आणि त्या जवळच गाव त्या ठिकाणी असलेल्या दोन बाया अत्यंत श्रीमंत आहेत धनलुप्त आहेत आणि त्या दोन बाया सराळा या गावी असलेले नरसिंहारण्य त्यांचे गुरु होते त्यांच्या त्या ता दर्शनाला नेहमी जायच्या आणि मग जाता जाता मधात डोमेग्राम गाव लागायचं त्या डोमेग्रामला स्वामींचं वास्तव्य गुंफेमध्ये आणि म्हणून त्या स्वामींना सुद्धा भेटून पुढे जायच्या परंतु एक दिवशी त्यांनी असं ठरवलं की आपल्या श्री गुरुच्या ठिकाणी आपण काहीतरी आपण अर्पण केलं पाहिजे आणि म्हणून त्यांनी दुर्डीभर लाडू आपल्या घरी बनवले एक दुर्डीभर लाडू आपल्या गुरुला द्यावं त्यांचं वास्तव्य सराळा या गावी होतं नरसिंहरण्य त्यांचे गुरुचं नाव आहे आणि मग त्या दुर्डीवर लाडू गुरुला द्यावे म्हणून मनात संकल्प करतात परंतु त्याचबरोबर मनात इच्छा करतात श्री आहेत यांच्यासाठी सुद्धा आपण पाच मोठे लाडू बनवू त्यांचे म्हणू अशी मनात कल्पना करतात आणि मग ते त्याप्रमाणे दुर्डीवर लाडू आपल्या गुरुसाठी करतात पाच लाडू आमच्या स्वामींसाठी करतात आणि त्या बाया दोघीही धनी डोमेग्रामला स्वामींच्या भेटीला गुंफेमध्ये येतात त्यावेळेला स्वामींची भेट होते आणि भेट झाल्याबरोबरच परमेश्वराची जी मूर्ती आहे ती वेधक आहे की ज्या परमेश्वराने वेद स्वीकार केलेला आहे मग तो कोण्याही कर्मफळामध्ये जरी असलेले जे जी जीव जंतू असतील ते सुद्धा आम्ही ऐकलंय की नांदोरी जलचराशी वेध झालेला आहे भारतगत पक्षाला वेध झालेला आहे अशा प्रकारे चैतन्याची अंगी कडतोळणे असं म्हटलेलं आहे की जे मायापूर धारण केलेलं आहे त्यामधून त्यामधून परमेश्वराच्या दैवी अलंकाराचं त्यामधून किळस फारणारं ते स्वामींचं स्वरूप ज्या पाठव म्हणतो की घाली का देवा अंग उघडे फेडू दे डोळ्याचे पारणे अशा प्रकारचं असलेलं स्वामींच चा वेदक पण शांत आणि असलेलं स्वामींचं ते श्रीमूर्तीचं द्वार ज्यांनी बघितलं आणि त्या वेधलेल्या आहेत वेधल्यानंतर आवडी निर्माण झाली वेधाचं कार्य आवडी आणि ती आवडी अशी संचरली की ज्या बायांनी ठरवलं होतं की हे लाडू आपल्या गुरुला न्याव दुर्डीव्हा त्यांच्या मनात आलं की त्या गुरुपेक्षा आपण आता स्वामींनाचे दुर्डीवर लाडू इथं देऊन टाकू आणि मग स्वामींना पुढचे दुसरे करून आणू गुरुसाठी दुसरे करून आणू असं ठरवलं आणि म्हणून त्या सगळी दुरडीच्या दुर्डी स्वामींच्या श्री चरणावरती अर्पण करतात पण स्वामी म्हणतात बाई हे आमचे पाच लाडू आहेत या पलीकडे जे जयाचे दया लागून घेऊन जावे हे आम्ही पाच लाडू घेणार फक्त बायांनी मनोजय करता घरी देवाने बरोबर तो ओळखला आणि पाचच लाडू आमचे स्वामी घेतात आणि मग बाकीचे लाडू तुमच्या गुरु साठी गेले तुम्ही घेऊन जा त्या बायांना आश्चर्य वाटलं की आपण घरी केलेली गोष्ट इथे स्वामींना कशी कळली आणि म्हणून आश्चर्यचकित होतात आणि मग त्या आश्चर्याच्या कथा वार्ता करत करत आपल्या गुरुजवळ पोहोचतात सरळ्याला सरळ्याला गेल्यानंतर त्या गुरुच्या ठिकाणी ते दुर्डीवर लाडू समोर ठेवतात आणि मग त्या गुरुंना म्हणून सांगावं एक, सांगा एक गुणोपकार म्हणून सांगावा आणि म्हणून स्वामींची त्या स्तुती करतात की आम्ही श्री सांगदेवरावळ गेलो त्यांच्या ठिकाणी अशा अशा प्रकारे आम्ही घरी गोष्ट केली पाच लाडू त्यांच्यासाठी केले पण त्यांनी त्यांना आम्ही संपूर्ण दुर्डीभर लाडू देत होतो ते घेतले नाहीत त्यांनी फक्त त्यांचे पाचच घेतले एवढी त्यांची स्तुती स्वामींची ऐकली आणि त्या नरसिंहराती राग आला आणि पटकन त्यांनी ती लात मारली त्या दुर्डीला दुर्डीभर लाडू पळाले आणि मग हो त्या दोघी मायलेखी होत्या त्या मुलीला राग आला की आपण ज्या गुरुला एवढा अनन्य भावे शरण गेलेलो आहोत अवघा आयुष्या या गुरुच्या चरणाशी समर्पित केलेला आहे त्या गुरुना आपल्या भक्तीचा स्वीकार नाही किंवा आपल्या क्रियाला समजून घेता येत नाही नुसतं एक साधारणपणे आम्ही नुसतं एक पाच लाडू समजा त्यांनी घ्यावे पूर्ण त्यांना काय त्याचा राग आला असेल बरं स्वामींना पाच लाडू दिल्याबद्दल आणि म्हणून त्या बाया थोड्या नाराज होतात पण मुलगी अत्यंत नाराज झाली आणि ती म्हणते चाल गे आई काय या गुरुजवळी चला आपण श्री चांगलीवर जाऊ त्या सगळीचे दुर्डीचे लाडू गोळा करतात पुन्हा स्वामींकडे येतात आणि स्वामींच्या दर्शनाने त्या वेधून जातात स्वामींच्या ठिकाणी त्या आकर्षित होतात आता लात मारल्यानंतर त्या ठिकाणी हेळणा झाली महाभारतामधला प्रसंग आहे वेळेला अभिमन्यू चरपंजरी पडलेला आहे चक्र भेदल्यानंतर आणि त्या ठिकाणी अर्जुन गेले होते युद्ध करण्यासाठी आणि त्या ठिकाणी ते आले आल्यानंतर त्या अभिमन्यूला म्हणतात की बा अभिमन्यू तुझशी कवन घाव जिव्हाने लागला असे एवढे तुला शस्त्राचे घाव लागलेले आहे पण मोठा घाव कोणता लागला का शरीराला सांग पटकन तुला औषध पाणी करेल मी त्याला मलमपट्टी करता येईल तो म्हणतो मला शरीराला कोणताच घाव लागला नाही पण मनाला एक घाव लागलेला आहे त्या जयद्रथाने असं म्हटलेलं आहे का एवढा मोठा शूरवीर तू युद्धा अर्जुनाचा पुत्र तू अभिमन्यू आहेस आणि या ठिकाणी एखादा सुरू लोडवतो असे ऐसा लोळत असे अवहेलना केली आणि म्हणून तोच मला ला शब्द लागलेला आहे तो घाव माझ्या जीवारी लागला मानसिक घाव लवकर लागतो म्हणतात ना शरीराचे घाव बरे होतात मनाचे घाव बरे होत नाही आणि ते साधण्याच काम आमच्या सर्वज्ञांनी केलेलं आहे की पहिल्यांदा त्या मनापासूनच प्रतिबंध केलेला आहे बाई ह्या प्राण्याचे चैतन्य